बर पटकन सांगा जेवायला काय करायचं ते.
जेवायला सांग काय तुला.
हम्म हम्म सांगा सांगा लवकर.
एक काम कर, मी सांगतो ती बनव आता. वडापाव कर, हो तर भजी कर, नाहीतर मग पाणीपुरी कर, नाहीतर मग
तुम्हाला आता जेवायला दररोजच्या जेवणातलं काय विचारलंय तुम्हाला? बटाटे कुठं पिझ्झा आणि कुठं बर्गर आणि कुठं उपीट आणि कुठं शिरा असलं नाही विचारलं. एक टाइम गिळायचं आणि गप बसायचं एवढंच विचारलं होतं तुम्हाला.
बरं जाऊ दे.
फालतू क्षण पण नव्हता करायला सांगितला.
बरं एक काम कर,
काय काम करू?
ही तयार कर आपलं
ही आहे ती कमी आहे का मला?
भात कर आपलं दररोज.
हा आता कसं आला लाईन भर, कुठं पिझ्झा कर, कुठं बर्गर कर, कुठं भजी कर, कुठं वडापाव कर, कुठं भेळ कर. इथं काय हॉटेल बिटेल नाही मांडून ठेवलेलं. कस करू म्हणाला.
बरं जाऊ दे, मग मी सांगतोय तिथं कर की.
आपला भात बनल, खावा भात आणि चटणी सोबत खायचा.
ही
वरण आणि फिरण तसली चाल करायची नाही. नाही निघा बा बाहेर.
अवघड आहे, अवघड आहे मित्रांनो, लगीन केल्यावर असा हाल होते बघा.
तसं काय नाही, लगीन केल्यावर बायांचं आलं होते नवऱ्याचं ऐकू ऐकून एक काम नीट करत नाही माणूस.